शेतकऱ्यांच्या वाहून गेलेल्या जमिनीसाठी मुख्यमंत्र्यांना वेळ नाही, मात्र चोरलेल्या जमिनींवर पांघरून घालण्यासाठी त्यांना वेळ, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. इकडे माझ्या शेतकऱ्यांच्या जमिनीच्या जमिनी वाहून गेल्या, त्यासाठी मुख्यमंत्र्यांना वेळ नाही. एकतर ते बिहारमध्ये व्यस्त होते, आता ते चोरलेल्या जमिनीवर पांघरून घालण्यासाठी व्यस्त आहेत. ajitpawar यांनी जमीन खाल्ली, त्यावर पांघरून घालायला मुख्यमंत्री तिथे बसलेले आहेत आणि तुम्ही माझ्या हाती नांगर आसूड दिलं तर ते तुम्हीच हाती धरलं पाहिजे. हे सरकार खंजीर खुपसायला बसलेलं आहे, त्यावर नांगर फिरवा, आसूड फिरवा असे आवाहन करत शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या आजूबाजूच्या जमिनी ajitpawar यांच्या मुलासह सत्ताधाऱ्यांचे दलाल खरेदी करत असल्याचा गंभीर आरोप उद्धव ठाकरे यांनी केलेला आहे. ठाकरे यांनी म्हटलं की शेतकरी रस्त्यावर आणि रस्ता यांच्या उरावर. हा महामार्ग म्हणजे केवळ कंत्राटदारांचे खिसे भरण्याची आणि कमिशन खाण्याची योजना असल्याचा दावा त्यांनी केला आहे. सुमारे शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपयांच्या या प्रकल्पासाठी सरकारकडे पैसे आहेत, मात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि हमीभाव देण्यासाठी नाहीत, असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. समृद्धी महामार्गाच्या वेळी आपण शेतकऱ्यांची बाजू घेऊन मार्ग बदलण्यास आणि योग्य मोबदला मिळवून देण्यास मदत केली आणि याची आठवण त्यांनी यावेळेस करून दिली आहे.
जनावरं वाहून गेलेत, म्हणजे म्हशी गेल्यात, कोणाच्या कोंबड्या गेल्यात, कोणाच्या शेळ्या गेल्यात, जमीन वाहून गेलेत, कोणाची घरं वाहून गेले, अख्खं आयुष्य वाहून गेलेलं आहे. काय नुकसान भरपाई देणार? किती नुकसान भरपाई देणार? अजित पवारांचं ठीक आहे हो, सतत म्हणजे तुम्हाला फुकटचं पाहिजे. काय या म्हशी वाहून गेल्या, तुमच्या जमीन वाहून गेली, ती काय फुकटची होती? आणि आज शेतकरी म्हणजे काय अजितदादाचा पोरगा नाहीये त्याला फुकटची जमीन मिळायला. म्हणजे शेतकऱ्यांना सांगतायत की तुम्ही हातपाय हलवा.
Bureau report, S B N Marathi, Nanded.